जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा प्रकाशा रस्त्यावरील डामरखेडा गोमाई नदीवरील धोकेदायक पुलावरून वाहतूक मागील गेल्या मार्च महिन्यापासून जिल्हाधिकारी यांनी आदेश केल्यानुसार सदर पुलावरून कोणत्याही प्रकारची अवजड वाहतूक करणारी वाहने, त्यात थेट राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसेसपासून ते मोठमोठाली अवजड वस्तू वाहतूक करणारे ट्रक, हायवा ट्राला यांना बंदी घालण्यात आली असून, या रस्त्यावरील अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांची वाहतूक ही प्रकाशा येथून वैजालीमार्गे काथर्दे दिगर येथून शहादाकडे वळविण्यात आली असल्याने, त्या मार्गाचा अवलंब अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांनी करावा, असे जिल्हाधिकाऱ्यांनी निर्देशित केलेल्या परिपत्रकातून स्पष्ट नमूद केलेले असताना देखील, मागील गेल्या कित्येक दिवसांपासून या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत अवजड वाहनांची वाहतूक या धोकेदायक डामरखेडा गोमाई नदीवर असलेल्या पुलावरून सुरू असून, कोणत्याही क्षणी या पुलाला धोका पोहोचून हा पूल क्षतिग्रस्त होऊन कोसळून मोठ्या प्रमाणावर अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. असे असताना सदरच्या पुलावरून हलक्या स्वरूपाची लहान चाकी वाहने व दुचाकी वाहने, तीनचाकी वाहने, छोटे मालवाहू डंप ट्रक यांच्यासाठीच हा पुलावरून वाहतूक सध्या सुरू करण्यात आला असून, या पुलाच्या दोघेही बाजूने पुलावरून अवजड वाहने जाऊ नये यासाठी रस्ते महामार्ग विभागाने बॅरिकेटिंग केलेले असताना देखील त्या बॅरिकेटिंग अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांनी तोडून टाकत त्यावरून आपली वाहतूक बिनदिक्कतपणे सुरू ठेवली आहे. या सर्व प्रकाराला जिल्हा प्रशासनातील नेमका कोणत्या विभागाचा आशीर्वाद लाभत आहे, हा मोठा प्रश्न जिल्हावासियांना उपस्थित झाला आहे. तर परिसरातील नागरिकांकडून या पुलावरून वाहतूक करण्यासाठी शहादा पोलीस प्रशासन तसेच प्रकाशा येथील पोलीस प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकारी व कर्मचारीमार्फत या पुलावरून वाहतूक सुरळीत सुरू ठेवण्याकरिता प्रत्येक अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांनी धारकांकडून चिरीमिरी घेत अवजड वाहन पुलावरून जाऊ देण्यास परवानगी दिली जात आहे. त्यात मोठमोठाले अवजड वाहतूक करणारे ट्रॉले असो की प्रकाशा येथून अन्य जिल्ह्यात वाहतूक करणाऱ्या रेतीची अवजड हायवा ट्राला यांची बिनदिक्कतपणे वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. याकडे जिल्हा प्रशासन लक्ष देईल काय? तर एकीकडे प्रकाशा येथून शहादा येथे शिक्षण घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी वर्ग राज्य परिवहन महामंडळाच्या बसने दररोज ये जा करत असतात, परंतु आता त्यांना देखील मागील कित्येक महिन्यापासून याचा मोठा फटका बसत असून, याबाबत जिल्हा प्रशासनाने तातडीने कारवाईचे पावले उचलत पुलावरून अवजड वाहनांना वाहतूक करून देण्यास परवानगी देणाऱ्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईचे सत्र करावे व पुनश्च अवजड वाहनांसाठी बॅरिकेटिंग करून त्या ठिकाणी स्वतंत्र पुलाच्या दोघीही बाजूला तपासणी पथक नेमण्यात यावे व त्याच्या माध्यमातून अवजड वाहन वगळता इतर वाहनांना पुलावरून जाण्यास परवानगी देण्यात यावी, अशी मागणी प्रवासी वाहतूक वर्ग व जनसामान्यातून करण्यात येत आहे. डामरखेडा येथील गोमाई नदीवरचा पूल वाहतुकीसाठी धोकादायक झाला असल्याने प्रशासनाने या पुलावरील अवजड वाहतूक बंद केली आहे. मात्र प्रशासनाने केलेल्या उपाययोजना झुगारून या पुलावरून थेट अवजड वाहनांची वाहतूक सुरूच आहे. या ठिकाणी अवजड वाहन रोखण्यासाठी उभारण्यात आलेली लोखंडी कमानही वाहनांनी तोडून टाकली आहे. त्यामुळे धोकादायक पुलावरून सुरू असलेली ही अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या दुर्घटनेला आमंत्रण देणारी ठरणारी आहे. विशेष म्हणजे प्रकाशा आणि शहादा या दोन्ही ठिकाणी केलेल्या बॅरिकेटिंग तोडूनच अवजड वाहने या पुलाच्या दिशेने येत आहे. त्यामुळे या ठिकाणी तात्काळ चोवीस तास पोलीस तैनात करून अशा वाहनांना बंदी घालण्याची गरज आहे. तर या पुलाला सुरू असलेल्या पर्यायी नव्या पुलाचे कामही संथ गतीने सुरू असल्याने या ठिकाणी आणखीन वर्षभर तरी वाहनधारकांनी काळजी करूनच या डामरखेड्याच्या पुलाचा वापर करावा लागणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.